नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सहा सप्टेंबरला आहे अनंत चतुर्दशी. तर अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अनंताचा धागा बनवायचा आहे, कारण ही सेवा ही फक्त आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशीच करता येते. तर ती कशी करायची याचाच व्हिडिओ मी आज घेऊन आली आहे. तर बघा, अनंत चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन पण आहे. म्हणजे जे पण मंडळामध्ये किंवा काही घरातल्या गणपती बाप्पांचं पण अनंत चतुर्थीला विसर्जन होत असतं, तर आपल्याला आपल्या बाप्पांचं पण विसर्जन करायचं आहे. पण या दिवशी आपल्याला एक उच्च कोटीची सेवा, ती म्हणजे अनंताचा धागा. हा असा धागा बनवून आपल्याला आपल्या हातामध्ये घालायचा असतो. तर हा धागा आपल्याला आदल्या दिवशीच घेऊन यायचा आहे. जिथं पूजेचं सामान मिळतं तिथं आता व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसा हा कलावा आपल्याला मिळून जातो. तर हा आपल्याला धागा घेऊन यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आणि मग तो आपल्याला आपल्या हातात घालायचा आहे. आता सकाळी लवकर उठून आपण घर स्वच्छ करून घ्यावं आणि आपण सकाळीच पूजा मांडणी करू शकता. शक्य झालं तर पूजा मांडणी करा. एक पाट घ्यायचा, पाटाखाली छोटंसं रांगोळी काढायची आणि त्याच्यावर पाट ठेवून पाटावर वस्त्र अंथरायचं एक लाल, आणि त्याच्यावर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची जो मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा फोटो ठेवायचा आहे. आपल्याला दिवा लावायचा आहे आणि जोडविड्याच्या पानावर सुपारी ठेवायची आहे आणि सुपारीची आपल्याला गणपती बाप्पा म्हणून स्थापना करायची आहे. मग विष्णूंची आणि माता लक्ष्मींची पण आपल्याला हळद कुंकू अक्षदा पुष्प अर्पण करून धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगदी छोटीशी आणि साधी पूजा मांडणी करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही नैवेद्य म्हणून एखादं फळ ठेवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही जर या दिवशी काही गोड पदार्थ बनवणार असाल तर त्याचाही तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. तर अशी अगदी साधी सोपी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर बघा, आता ही सेवा आपल्याला करायची आहे, पण जर आपल्याला सुतक असेल तर आपल्याला ही सेवा करता येणार नाही आणि जर मासिक धर्म असेल तर आपण ही सेवा आपल्या घरातल्या इतर व्यक्तींकडून करून घ्यावी, कारण ही सेवा फक्त आणि फक्त आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशीच करता येते. आणि असा अनंताचा धागा जर आपण हातात बांधला तर आपलं सगळ्या वाईट शक्तींपासून रक्षण होतं. बघा, अनंत म्हणजे ज्याचा कधी अंत होत नाही असा, आणि ही अनंत चतुर्थी ही वर्षातून फक्त एकदाच येते. तर आपल्याला बघा असा कलावा आपल्याला मिळून जातो. तर या कलाव्यावर आपल्याला सेवा करायची आहे किंवा तुम्ही जर पूजेच्या दुकानामध्ये अनंताचा धागा मागितला तर त्याला अशा गाठी मारलेल्या धागासुद्धा तुम्हाला मिळून जाईल. मग तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत प्रत्येकासाठी एक एक आणि आपल्या मुख्य दरवाजाला बांधायला एक असे आपण आणायचे आहेत. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये चार व्यक्ती असतील तर चार व्यक्तींसाठी चार आणि एक मुख्य दरवाजाला बांधायला पाच, अशा पद्धतीने आपल्याला पाच धागे आणायचेत. किंवा मग तुम्ही असा साधा कलावा आणलात तर त्याचेसुद्धा मी दाखवणार आहे की आपण कशी गाठण बनवायची आणि त्याचं पण तुम्ही हातामध्ये हे पण बांधू शकता. तर आता काय करायचं, आपण मोठा कलावा आणला की मग तो देवासमोर ठेवायचा आहे आणि आपल्याला जी जर आपण पूजा मांडणी केली असेल तर तिथे पूजेमध्ये ठेवा किंवा मग पूजा मांडणी केली नसेल तर हा जिथे आपण देवपूजेमध्ये विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवतो आपल्या देवाऱ्यामध्ये तिथं ठेवा. आणि आपल्याला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. जर आता विष्णू सहस्रनाम तुम्हाला म्हणता येत नसेल तरी तुम्ही यूट्यूबला लावा आणि देवासमोर बसा हात जोडून आणि श्रवण करा. नंतर आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. मग हे म्हणून झाल्यावर आता ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा करा, पण शक्यतो पूजा मांडणी ही सकाळी करा आणि मग या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधी करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण असा हा धागा घेतला, तुम्ही असा कलावा आणला तर आपल्याला याच्या चौदा गाठी मारायच्या असतात एका कलावाला. तर त्या गाठी बघा अशा असा आपल्याला पीळ मारून घ्यायचा आहे, हे सोडायचं आहे अशी एक, मग दोन, तीन, चार, अशा तुम्हाला चौदा गाठी मारायच्या असतात. आणि मग तुम्ही तुम्हाला मी दाखवते हे पूर्ण गाठण झाल्यावर कसं दिसतं. तर बघा हे अशा पद्धतीने दिसतं. आपण चौदा गाठी मारायच्या. हे आता मागच्या वर्षीचं माझं दरवाजाला बांधलं होतं मी. तर हे अशा पद्धतीने आपल्याला चौदा गाठी मारायच्या आहेत आणि चौदा गाठी मारताना मी जो स्क्रीनवर मंत्र दिलाय तो मंत्र म्हणत म्हणत आपल्याला याला गाठ मारायचे आहेत. आता हे एक झालं. असे आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील तेवढे आपण बनवायचेत. आता हे एक बनवलं की मग असं आपण मेजरमेंट घ्यायचं आपल्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीच्या हातामध्ये बांधायचं आहे त्याचा त्या अंदाजाने आपण हा धागा कट करायचा, मग दुसऱ्या व्यक्तीचं बनवायचं, सेम आपण तोच मंत्र म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला गाठ मारताना तो मंत्र म्हणणं शक्य नसेल तर मग असे तुम्ही प्रत्येकाच्या हाताचे असे बनवून घ्या. समजा बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तींचा तुम्ही असा हा व्यक्तींसाठी तुम्ही असा हा धागा बनवला. तर आता काय करायचे, हे सगळे धागे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचेत आणि आपल्याला जो मी मंत्र सांगितला तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि मग हे धागे तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या हातामध्ये बांधायचेत. तर अशा पद्धतीने ही अगदी साधी सोपी सेवा आहे, पण ही आपल्याला करायची आहे, कारण या सेवेने बघा आपलं रक्षण होत असतं आणि ही फक्त अनंत चतुर्थीच्या दिवशीच करता येते. दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा कधीही करा, पण आपल्याला विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली याचं पठण आपल्याला दिवसभरामध्ये करायचं आहे. आता जर तुम्ही पुरुषांनी हा धागा बांधताय तर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे, म्हणजे पुरुषांनी त्यांच्या उजव्या हातामध्ये हा धागा बांधावा आणि स्त्रियांनी त्यांच्या डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. आता जर मुलं असतील तर मुलांच्या उजव्या हातामध्ये आणि मुली असतील तर मुलींच्या डाव्या हातामध्ये आपल्याला हा धागा बांधायचा आहे. आता दरवाजाला तुम्ही आतल्या बाजूनेही बांधू शकता किंवा बाहेरच्या बाजूनेही, जो हँडल असतो दरवाजाचा त्याला तुम्ही आतल्या बाजूने बांधू शकता किंवा बाहेरच्या बाजूने पण बांधू शकता. तर हा धागा आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशीच बांधायचा आहे, मग तो दिवसभरामध्ये तुम्ही कधी बांधा. आता हा धागा आपण काढायचा कधी, तर जो तुटला खराब झाला तर तो तुम्ही काढायचा आहे आणि आपल्या घरामध्ये कुठली कुंडी असेल त्या कुंडीत किंवा त्या मातीमध्ये आपण हा टाकून द्यायचा आहे. पण शक्यतो पुरुषांचा हा धागा खराब होत नाही. आपण स्त्रियासारखं पाण्यामध्ये काम करतो तर तो लवकर खराब होतो. जर तुम्हाला रेशमी धागा मिळाला याच्यातला तर त्या रेशमी धाग्यावर पण तुम्ही अशी सेवा करू शकता. हा कॉटनचा धागा आहे त्याच्यामुळे हा कालांतराने खराब होतो आणि जर खराब नाही झाला, तुमचा व्यवस्थित राहिला तर तुम्ही हा पुढच्या अनंत चतुर्थीपर्यंत ठेवू शकता आणि अनंत चतुर्थीला पुढच्या जुना झालेला धागा काढायचा आणि नवीन बांधायचा. तर बघा, ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि उच्च कोटीची सेवा आहे. तर आपल्याला या सेवेला काही फार वेळ लागणार नाही आहे आणि आपल्याला सकाळच्या वेळेला किंवा दिवे लागण्याच्या वेळेला विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करायचे. अकरा एकवीस तुळशीपत्र तुम्ही अर्पण करू शकता आणि तुळशीपत्र अर्पण करताना आपण विष्णू सहस्रनामावली म्हणू शकतो किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत पण तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. तर ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि प्रत्येकाने ही सेवा करावी. तर जर तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर आपण पूजा मांडणी ही रात्रभर तशीच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी मग आपण पूजा मांडणी उचलू शकतो. आपण जो पण विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो घेतला तो आपण आपल्या देवाऱ्यामध्ये पूजायचा. सुपारी म्हणून घेतलेली गणपती बाप्पांची सुपारी ती आपण परत दुसऱ्या पूजेसाठी वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. याच्यासाठी काही खूप वेळही लागणार नाही आणि अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे, कारण आपण जिथे आपण पूजा मांडणी केली तिथे तो दिवा रात्रभर अखंड चालू ठेवू शकता किंवा जेवढा वेळ आपण पूजा केली तेवढा वेळही तुम्ही ठेवू शकता. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. पण बघा, या अनंताच्या धाग्याचं खूप महत्त्व आहे आणि ही सेवा किंवा हा उपाय हा आपण अनंत चतुर्थीच्या दिवशी नक्की करा, कारण या दिवशी पौर्णिमा पण चालू होतीये आणि या दिवशी केलेल्या पूजेचं फळ हे आपल्याला खूप अनंत पटीने मिळतं. तर समजले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.